नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या जवळपास सर्व शेतकऱ्यांचं तूर आणि कपाशीचं पीक काढून झालेलं आहे आणि आता ज्या शेतकऱ्यांकडे पुरेशा प्रमाणामध्ये पाणी आहे तर अशा शेतकऱ्यांनी कोणती पिकं करावी. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला काही निवडक पिकं सांगण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. ही जी पिकं आहे तर अतिशय ठोक स्वरूपाची पिकं आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला बार बार जे काही मंजूर आहे तर मंजुराची झंझट त्या ठिकाणी नाही आहे. थोडंसं भांडवल तुम्हाला या पिकांसाठी शिल्लक लागणार आहे, परंतु शेतकरी मित्रांनो ठोक पिकं असल्यामुळे याच्यातलं जे काही उत्पादन आहे तर ते उत्पादनसुद्धा चांगलं निघणार आहे. म्हणजे एकंदरीत पुढच्या दोन ते अडीच महिन्यामध्ये ही पिकं जर तुम्ही शेतकरी मित्रांनो आता केली तर नक्कीच तुम्हाला तिथं एकरी लाख दीड लाख रुपये तर निव्वळ नफा या पिकातून सहजपणे त्या ठिकाणी राहू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, नेमकी पिकं या ठिकाणी आपल्याला करायची कोणती आहे सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्वांना विनंती आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे एकतीस डिसेंबर आणि इथून पुढं म्हणजे साधारणतः पंधरा जानेवारीपर्यंत लागवड केल्या जाणाऱ्या प्रमुख पिकापैकी तीन पिकं मी तुम्हाला सांगतो. ठोक स्वरूपाची पिकं आहे शेतकरी मित्रांनो आणि पुढच्या अडीच तीन महिन्याच्या काळामध्ये या पिकांना नक्कीच मार्केटमध्ये चांगला दर मिळणार आहे, म्हणजे प्रचंड भाव या पिकांना त्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यातून चांगला फायदा तुमचा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जे काही पहिलं पीक आहे तर ते म्हणजेच कलिंगड. कलिंगडाला उन्हाळ्यामध्ये प्रचंड मागणी असते शेतकरी मित्रांनो. आरोग्याच्या दृष्टीनं थंड आणि लाभदायक असं हे फळपीक आहे. एकंदरीत साठ ते सत्तर दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणारं कलिंगडाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे पंधरा जानेवारीच्या अगोदर समजा जर तुम्ही कलिंगडाची लागवड केली शेतकरी मित्रांनो तर साधारणतः वीस ते पंचवीस मार्चच्या आसपास तुमचं कलिंगडाचं पीक त्या ठिकाणी काढणीला येणार आहे. आणि मार्चमध्ये रमजानचा महिना आहे, ही माहिती मी तुम्हाला याच्या अगोदरसुद्धा एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. रमजानमध्ये कलिंगडाला प्रचंड मागणी असते शेतकरी मित्रांनो, कारण आपल्या देशातून विदेशात कलिंगड रमजानच्या काळामध्ये जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी एक्सपोर्ट केला जातो. म्हणजे आपल्या शेजारील जे काही मुस्लिम बहुल देश आहे तर या देशामध्ये कलिंगड मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट केला जातो. त्यामुळे मार्केटमध्ये कलिंगडाची जी काही मागणी आहे तर ती या काळामध्ये प्रचंड असते. शिवाय आपल्या स्थानिक मार्केटमध्ये सुद्धा रमजानच्या काळात म्हणा किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कलिंगडाला चांगली मागणी असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कलिंगड हे पीक तुमच्यासाठी फायद्याचं ठरणार आहे. तर याची लागवड तुम्ही पंधरा जानेवारीच्या अगोदर त्या ठिकाणी करू शकता.
कलिंगड लागवडीसाठी शेतकरी मित्रांनो साधारणतः तुम्हाला एका एकरसाठी तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम एवढं बियाणं त्या ठिकाणी आवश्यक असतं. आणि याचं जर तुम्ही चांगलं नियोजन केलं म्हणजे वेळच्या वेळी खत व्यवस्थापन आणि फवारणीचं जर चांगलं नियोजन केलं शेतकरी मित्रांनो तर साधारणतः एका एकरमधून पंचवीस ते तीस टन उत्पादन तुम्हाला कलिंगड पिकातून त्या ठिकाणी नक्कीच मिळू शकतं. शेतकरी पस्तीस चाळीस टनापर्यंत उत्पादन काढतात, परंतु आपण पंचवीस तीस टन जरी पकडलं शेतकरी मित्रांनो आणि आठ ते दहा रुपयाचा जरी किलो मागं तुम्हाला दर कलिंगडाला मिळाला तरीसुद्धा शेतकरी मित्रांनो एकंदरीत साठ ते सत्तर दिवसामध्ये कलिंगडाच्या पिकातून तुम्हाला कमीत कमी दीड ते दोन लाख रुपये सहज त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो पंधरा जानेवारीच्या अगोदर जी काही पीक करायचं आहे त्याच्यामध्ये कलिंगड हे प्रमुख पीक आहे आणि या पिकाची लागवड तुम्ही करू शकता. त्यानंतर नंबर दोनचं जे महत्त्वाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजेच खरबुजाची लागवड. कलिंगडाप्रमाणेच खरबुजाची लागवडसुद्धा तुम्ही या काळामध्ये करू शकता शेतकरी मित्रांनो. साधारणतः सेम प्रकारचं पीक आहे, म्हणजे तेवढ्याच कालावधीमध्ये येणारं पीक आहे. साठ सत्तर दिवसामध्ये खरबूजसुद्धा हार्वेस्टिंगला येतं. खरबुजाला सुद्धा टरबुजाप्रमाणेच तुम्हाला खर्चसुद्धा लागणार आहे. याच्या लागवडीसाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही पंधरा जानेवारीपर्यंतचं जे काही शेड्यूल आहे तर त्याच्यामध्ये ही खरबूज या पिकाची लागवड करू शकता. म्हणजे खरबूजसुद्धा तुमचं मार्चमध्ये त्या ठिकाणी काढायला येईल. आणि खरबुजाला शेतकरी मित्रांनो टरबुजापेक्षा म्हणजे कलिंगडापेक्षा तीन ते चार रुपयाचा जो काही दर आहे तर तो जास्तच मिळत असतो. आणि एकरी जर आपण याचा उत्पादनाचा विचार केला म्हणजे चांगलं नियोजन जर ठेवलं शेतकरी मित्रांनो तुम्ही तर खरबुजामधून कमीत कमी वीस टनापर्यंतचं उत्पादन तुम्हाला त्या ठिकाणी मिळतं. आणि बारा ते पंधरा रुपयाचा दर जरी पकडला तरीसुद्धा साठ सत्तर दिवसामध्ये कमीत कमी दीड ते दोन लाख रुपये या पिकातून सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच मिळू शकतात शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो नंबर तीनचं महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजेच भुईमुग. शेतकरी मित्रांनो भुईमुगाची लागवड तुम्ही पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या काळामध्ये करू शकता. पावसाळी हंगामाच्या तुलनेत हिवाळी हंगामामध्ये भुईमुगाचं उत्पादन चांगलं निघतं शेतकरी मित्रांनो. आणि भुईमुगाच्या शेंगेला म्हणजे ओल्या शेंगेला मार्केटमध्ये उन्हाळ्यामध्ये चांगली मागणी असते. म्हणजे वाळल्या शेंगेपेक्षा ओली शेंग जर तुम्ही मार्केटमध्ये विकली शेतकरी मित्रांनो तर चांगला फायदा या पिकातून तुम्हाला होऊ शकतो. भुईमुग लागवडीसाठी शेतकरी मित्रांनो तुम्हाला एकरी चाळीस पंचेचाळीस किलो बियाणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. याची तुम्ही पेरणी करू शकता किंवा मग टोकन पद्धतीनं लागवडसुद्धा करू शकता शेतकरी मित्रांनो. चांगलं नियोजन जर तुम्ही भुईमुग पिकाचं ठेवलं तर एकरी याच्यातून तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस क्विंटल कमीत कमी शेतकरी मित्रांनो आणि जास्तीत जास्त पंचवीस क्विंटलपर्यंत ओल्या शेंगेचं उत्पादन या पिकातून तुम्हाला सहजपणे त्या ठिकाणी मिळू शकतं. साधारणतः नव्वद ते शंभर दिवसामध्ये काढणीला येणारं हे पीक आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ओल्या शेंगेला भुईमुगाच्या मार्केटमध्ये चांगली मागणी असते. साधारणतः चार साडेचार हजार रुपयाचा जरी दर मिळाला शेतकरी मित्रांनो आणि वीस पंचवीस टन जरी वीस पंचवीस क्विंटल जरी तुम्ही उत्पादन त्या ठिकाणी घेतलं तर कमीत कमी खर्च वजा जाता तुम्हाला लाखभर रुपये या पिकातून सुद्धा त्या ठिकाणी राहू शकतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जानेवारीच्या पहिल्या पंधरा दिवसामध्ये जी काही मी तुम्हाला तीन पिकं सांगितली तर याच्यापैकी कोणतंही पीक जरी केलं शेतकरी मित्रांनो तर ते पीक तुमच्यासाठी लक्की ठरणार आहे आणि त्या पिकाला चांगला दर मिळणार आहे. त्यामुळे या तीन पिकापैकी कोणतंही एक पीक तुम्ही करू शकता. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.